नमस्कार भावांनो, युवा हिंद केसरी नाशिक सूत्रांकडून मी अपडेट घेऊन आलेलो आहे. नक्की मैदान कधी चालू होईल? सर्व ग्रुपवर, सोशल मीडियावर चर्चा एकच की मैदान मैदान अजून चालू का होत नाही, किती वाजता चालू होईल आणि कशा तऱ्हेने चालू होणार आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, सर्वप्रथम मी खुश खबर देतोय. अ, आपला स लाडकी जोडी, ए वन जोडी, जी की फेमसच बकासूर आणि मोठा सोन्या. मोठा सोन्या आणि बकासूरला एकत्रच एका ठिकाणी बांधलेले आहे. त्यामुळे हे प्रमुख आकर्षण म्हणून यांना बघण्यासाठी खूप गर्दी होत आहे नाशिकमध्ये. मोठा सोन्या आणि बकासूर हे भाऊ भाऊ दोघे एकत्रच आहेत. आणि आता अपडेट काय, तर भावांनो, अपडेट अशी आहे, थोडासा चिखल आहे. काल रात्री पाऊस झाल्यामुळे अजूनपर्यंत पूर्णपणे सुकलेला नाही. माहिती मिळाली की सत्तर टक्के सुकलेला आहे आणि तिथे वातावरण जरा ढगाळ आहे, अ, पण मैदान होण्याची शक्यता आहे ते बोलतात. आणि टायमिंग दिलेला एक वाजल्याचं. एक वाजता दिलं तर अ, गट किती असतील ना, कसे कशा प्रकारे गट अ, पळून येतील? तर भावांनो, पंचेचाळीस गट असतील तर पंचेचाळीस गटाचे तीन टप्प्यात अ, गाड्या खाली जातील. म्हणजे पंधरा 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 तीन टप्प्यात, म्हणजे फास्ट करतील. पन अ, प्रथम जातील पंधरा गट, नंतर पंधरा, नंतर पंधरा, अशा तऱ्हेने त्यांचं नियोजन झालेलं आहे सध्या. म्हणजे फास्ट मैदान होईल आणि सेमीफायनल पण पटकन होईल, कारण तिथे अ, हवामान खात्याचा अंदाज आहे रात्री तिथे नाशिकला पाऊस होणार आहे संध्याकाळी जरा शक्यता आहे. त्यामुळे मैदान लवकर कसं संपवतील अ, हेच ठरवणार आहेत आयोजक. तरी त्यांचा खूप मेहनत आहे, अ, त्या मेहनतीला यश हो यश येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. थोडंसं सध्या चिखल आहे, पण सध्या सूत्रांकडून माहिती मिळाली दुपारी एक वाजता मैदान चालू होईल आणि पंधरा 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 असे पंचेचाळीस गट पलतील, फास्ट होतील. तर अ, महत्त्वाची खुशखबर घेऊन आलो होतो. बकासुर आणि मोठा सोन्या हे दोघे एकाच दावणीला एकाच ठिकाणी आहेत तिथे नाशिकमध्ये. खूप भारी वाटते. धन्यवाद भावांनो.